हिट अँड रन हा कायदा चालू झाला आणि त्यानंतर पेट्रोल पंपाला जे पेट्रोल पुरवठा करणारे जे टँकर चालक आहेत, त्या टँकर चालकांचा आजपासून संपावर जाण्याच्या मार्गावरती आहेत आणि त्याच अनुषंगाने पेट्रोलचा तुटवडा होतोय म्हणून या ठिकाणी नागरिकांची पेट्रोल भरण्यासाठी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपण सध्या नांदेड शहरातील जे वर्दळीचं ठिकाण आहे, अर्थात श्रीनगरचा पोलीस पेट्रोल पंप आहे, आपण त्या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक हे पेट्रोल भरण्यासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल काका, किती वेळ झाले या ठिकाणी थांबून आहात आणि काय अडचणी येतात?
मला अर्धा तास झाला मला इथं उभा टाकून. तिथं लय वेळा 100 रुपयापेक्षा जास्त पेट्रोल द्यायला नाही ते. हा, तर लय परेशानी झाली.
आपण पाहतो की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रांगाच रांगा लागलेल्या आपण पाहतोय. दादा, कुठे जात आहे तू आणि काय अडचण येतात?
कॉलेजला जात आहे. कॉलेजला जायला उशीर होतो.
कधी कळलं की तुला आज संपावर जाणार आहे, नंतर पेट्रोल मिळणार नाही?
रात्रीपासून.
रात्रीपासून. परंतु या पेट्रोल पंपावर 100 रुपयाचंच पेट्रोल टाकतात असं काकांचं म्हणणं आहे. काय अडचणी येतात त्याच्यापासून?
हा, येतात ना भरपूर. कॉलेजला जाऊन येणं होते नाही, मधात संपू शकते पेट्रोल, सुरू होत नाही.
आपण पाहू शकतो की या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रांगा लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतं की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी झालेली पाहायला मिळते. या ठिकाणी रांगाच रांगा लागलेल्या सुद्धा मिळतात. पलीकडल्या साईडला फोर व्हीलरच्या ज्या रांगा आहेत त्या रांगा लागलेल्या आपल्याला पाहायला मिळतात आणि या ठिकाणी टू व्हीलर जे चालक आहेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळतात. काका, काय सांगाल, किती वेळ झालं,
मराठी नहीं आता.
किती वेळ झाला रांगेत आहात तुम्ही?
मैं लेबर कॉलोनी से आता हूँ. पेट्रोल बहुत दिन से बंद है बोल रहे हैं. हमको डर लग रहा है, गाड़ी हमको कारोबार चलाने का है. हमको बर्तन का कारोबार हमारा, रोज का कारोबार हमारा. पेट्रोल नहीं तो हम कहाँ से भरेंगे, कैसा धंधा करेंगे बताओ ना. बहुत हमको तकलीफ है. 2 दिन से गाड़ी, 2 दिन से मेरा गाड़ी नहीं निकाला. पेट्रोल पंप में बहुत गर्दी है, बहुत टेंशन हो रहा है. क्या करने का, क्या राज करने का, कुछ समझ में नहीं आ रहा हमको. बहुत टेंशन हो रहा है हमको. घर पे पूरा रोटी खाना पानी के लिए पेट्रोल कहीं गाड़ी हमें गाड़ी लगता हमको. क्या करेंगे बताओ सर.
काका, काय सांगाल, किती वेळ झाला लाईनीत उभे आहात, काय त्रास होतो?
15-20 मिनिट झाले.
काय त्रास होतो यापासून?
काय त्रास मग आता जे आहे ते त्यांना काहीतरी त्रास होत असेल म्हणून स्ट्राईक केलं ना. ते त्यांचा अधिकार आहे, त्या हिशोबाने चालले. आपण आपली सोय लावून चलाव त्या हिशोबाने.
आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणामध्ये पेट्रोल पंपावरती गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. आजपासनं जे पेट्रोल पंपाला जे पेट्रोल पुरवठा करणारे जे काही चालक आहेत तर ते संपावर जाण्याच्या मार्गावरती आहेत आणि त्यानंतर पेट्रोल जे आहे पेट्रोलचा तुटवडा भासू नये आणि आपल्या गाडीमध्ये पेट्रोल संपल या भीतीने नागरिक आता पेट्रोल पंपावरती गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन जयसह मी नितीन नरवाडे, Namaste Nanded.